चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत वर्ग काढण्याच्या नवीन पद्धती. आता या व्हिडिओमध्ये आपण तिसऱ्या नंबरची ट्रिक शिकणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये ट्रिक 1, ट्रिक 2 शिकून झालेली आहे. आता आपण तिसऱ्या ट्रिकवरती फोकस करतोय. संख्या अशी घ्यायची की ज्या संख्येच्या एकक स्थानी जर 1 असेल तर अशा संख्यांचा वर्ग अगदी सेकंदामध्ये कसा काढायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे तर काही नियम आणि 1 ते 10 वर्गसंख्या माहीत असल्या पाहिजेत. हे जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही आरामात सेकंदाच्या आतमध्ये वर्ग काढू शकता. आता आपण पहिल्यांदा 1 ते 10चे वर्ग लिहूयात. बघा, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना एकाचा वर्ग किती असतो 1, दोनाचा वर्ग किती येतो 4, तीनाचा वर्ग असतो तुमचा 9, त्यानंतर 4चा वर्ग येतो 4 चौक 16, पाचाचा वर्ग आहे 5 गुणिले 5 25, 6चा वर्ग येतो 36, 7चा वर्ग येईल 7 गुणिले 7 49, 8चा वर्ग येतो 64, 9चा वर्ग येतो 81 आणि 10चा वर्ग असतो 100. ठीक आहे, तर ह्या वर्गसंख्या तुमच्या पाठ असतील तर तुम्हाला एकक स्थानी 1 असेल तर त्याचा वर्ग काढायला अजिबात अवघड जाणार नाही. आता आपण नियमांकडे वळूयात. ठीक आहे, तर अशा वेळी दोन नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. त्यातला पहिला नियम काय सांगतो बघा. पहिला नियम आहे, जी संख्या दिली आहे त्याच्यातली पहिली संख्या आणि शेवटची संख्या यांचा तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे, वर्ग मांडायचा आहे. त्यांच्या त्यांच्या जागेवर पहिल्या संख्येचा वर्ग पहिल्या स्थानी, शेवटच्या संख्येचा वर्ग शेवटच्या स्थानी मांडायचा. ठीक आहे, आता हे झाल्यानंतर आपण काय करणार आहे, दुसऱ्या नियमाकडे जाणार आहे. दुसरा नियम काय आहे बघा, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या आणि त्याची तुम्हाला काय करायची दुप्पट, म्हणजेच पुन्हा त्यालाच गुणिले आपण काय करूयात, 2 करूयात. ठीक आहे, या दोन नियमांचा वापर करून आपण उदाहरणं सोडवायला सुरुवात करूयात. बघा, आता पहिलं उदाहरण मी बोर्डवरती लिहिलेलं आहे, 11चा वर्ग. आता 11चा वर्ग काय करणार, कसा काढणार तुम्ही, पाठ करण्याची गरज नाही, ट्रिकचा वापर करा. काय करायचंय, पहिल्या आणि शेवटच्या संख्यांचा वर्ग लिहायचा आहे, बरोबर ना. मग एकाचा वर्ग काय येतो 1, तो शेवटी मांडला मी. पुन्हा पहिल्या संख्येचा वर्ग पण एकाचा काय येतो 1, तो सुरुवातीला मांडला. आता मध्ये काय मांडायचंय, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या गुणिले 2, म्हणजेच 1 गुणिले 1 गुणिले 2 यांचा गुणाकार येतो आपला किती, 2. हे 2 उत्तर तुम्ही कुठे मांडणार, त्या दोघांच्या वर्गाच्या मध्ये मांडायचे. दुसरं उदाहरण बघा, 21चा वर्ग काय करायचे, एकाचा वर्ग 1 असतो तो शेवटी मांडा, दोनाचा वर्ग किती येतो 4 येतो, तोही मांडला. आता तुम्हाला करायचं आहे गुणाकार, 2 गुणिले 1 गुणिले 2, उत्तर येईल तुमचं 4, मग मध्ये लिहायचं 4. त्यानंतर तिसरं उदाहरण बघा, 31चा वर्ग.
तीच ट्रिक वापरा. एकाचा वर्ग 1, तीनाचा वर्ग किती येतो 9. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, पुढे ज्या संख्या दिसतात त्यांचा गुणाकार, म्हणजे 3 गुणिले 1 गुणिले 2, उत्तर येईल तुमचं 6. ते मी मध्ये मांडलं. इथे उत्तर आलं आपलं 961. चौथं उदाहरण बघा, 41चा वर्ग. आता 41च्या वर्गामध्ये काय करायचंय, तीच ट्रिक फॉलो करायची. एकाचा वर्ग 1, चाराचा वर्ग किती असतो 16, 4 गुणिले 1 गुणिले 2 यांचा गुणाकार येतो 8. शेजारी करून बघूयात आपण, 4 गुणिले 1 गुणिले 2, उत्तर येईल आपलं 8. आणि तेच 8 मी काय केलेलं आहे आता मध्ये लिहिलेलं आहे. ठीक आहे, चला आता पुढे आपण बघणार आहे कशाचा वर्ग, 51चा वर्ग बघूया. ठीक आहे ना. आता 51चा वर्ग कसा काढायचा, थोडंसं वेगळं आहे, नीट लक्ष द्या. बघा आता नेहमीच्या नियमाप्रमाणे आपण जाणार आहे. एकचा वर्ग काय येणार आहे, तर 1 आहे तो शेवटी मांडून टाकायचा आहे. त्यानंतर 5चा वर्ग किती असतो, तर 5चा वर्ग आहे आपला किती, 5 गुणिले 5, उत्तर किती आहे, कोपऱ्यात आपण बघा वर्ग लिहिले ते 25, ते 25 लिहिलं. आता तुम्हाला काय करायचंय, 5 गुणिले 1 गुणिले 2 यांचा गुणाकार येतो 10. ही संख्या 2 अंकी, आधीच्या संख्या 1 अंकी होत्या. आता इथे हातचा आपला पुढे जातो. मग आता काय करावं लागेल, तर मी पहिल्यांदा 10 नीट लिहिते आहे तसं 10 लिहून टाकते. आता 1 हा हातचा गेला 5कडे, बरोबर ना, म्हणजे काय झालं, इथे हातचा गेल्यामुळं 5 अधिक 1 किती झाले, 6 झाले. उत्तर किती आलं, 2चे 2 लिहिलं, 5 आणि 1 किती झाले, 6 झाले, 0चा 0 लिहिला आणि 1 लिहिला, उत्तर आलं 2601. पुढचं उदाहरण 61चा वर्ग. आता इथे काय करायचं, एकाचा वर्ग 1 मांडून टाका, 6चा वर्ग किती असतो, 6 6 36, त्यानंतर 6 गुणिले 1 गुणिले 2 यांचा गुणाकार किती येतो, 12 येतो. 2 अंकी संख्या, हातचा पुढे गेला, मग काय होणार तुमचं, 6 अधिक 1, उत्तर येईल 7 आणि संख्या झाली वर्गसंख्या 3 7 2 आणि 1. ठीक आहे, इथे झाला आपली वर्गसंख्या. तर अशा प्रकारे आपण आज एकक स्थानी 1 असेल तर वर्ग कसा काढायचा याची उदाहरणे आपण बघितली. तुम्हाला माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमच्या लहान मित्रमैत्रिणींना देखील या चॅनलची लिंक शेअर करा. Thank you.